मी सय्यद हारून अली, दैनिक लोकफन न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण दिनांक 25 जून 2025, आज आपण डोंगरगाव फाटा सिल्लोड नगर परिषद पाणी फिल्टरच्या मागं बोलत आहे. आज आपण ग्रामीण पोलीस स्टेशनच्या बॅक साईडला आलेलो आहे. इथं पोलीस गृहनिर्माण महामंडळ अंतर्गत 12 मार्च 2024पासून इथं एक पोलीस वसाहत, एक पोलीस कॉलनीचं भव्य दिव्य निर्माण सिल्लोड सोयगाचे आमदार अब्दुल सत्तार साहेब यांनी ह्या त्यांच्या निधीतून, त्यांच्या पाठपुराव्यानं इथं काम चालू आहे. इथं नववर्चित पोलीस स्टेशन, गावात जे पोलीस स्टेशन होतं सिल्लोड ग्रामीण, इथं स्थलांतर झालेलं आहे आणि आपल्यासोबत आहे हे गृहनिर्माण नाशिक जिल्ह्याचे कॉन्ट्रॅक्टर म्हस्के साहेब. यांच्याकडं जाणून घेऊया की किती क्वार्टर आणि किती दिवसात आणि कशा पद्धतीनं काम चालू आहे. दादा नमस्कार, दैनिक लोकफन न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. दादा नमस्कार.
धन्यवाद.
भैया.
हे 56 क्वार्टरचं काम चालू आहे.
अच्छा.
हे 12 महिन्यात आपण कंप्लीट केलेलं आहे. आपल्याला 18 महिन्याची मुदत दिलेली आहे.
अच्छा.
तर 18 महिन्यामध्ये हे काम कंप्लीट होत आहे.
लय स्पीडनं काम चालू आहे सर. तर कोणतं कोणतं मटेरियल वापरू राहिले तुम्ही? कसं, कोणतं सिमेंट आहे, काय, कोणत्या दर्जाचं आहे?
जे टेंडरमध्ये आहे तेच.
म्हणजे सगळं बिर्ला A1, ISI marking.
बिर्ला, हो. हो, सगळं टेंडरमध्ये जे आहे ते.
आपल्या टेंडरमध्ये ज्या गोष्टी आहे दिलेल्या, समाविष्ट केलेल्या, ते सर्व इथं वापरल्या जात आहेत.
टेंडरशिवाय याच्यात
विदाऊट टेंडर जे मटेरियल आहे त्याच्या व्यतिरिक्त आम्ही दुसरं वापरू शकत नाही इथं.
सर, 12 मार्च 2024पासून तुम्ही हे कार्य काम चालू केलेलं आहे, पण एवढ्या फास्ट तुमचं म्हणजे किती लेबर काम करताय आणि कसं पद्धतीनं चालू आहे?
डेली 70 ते 80 लेबर आमचे असतात तिथं.
70 ते 80 लेबर.
हो, सुरुवातीला आमचं RCC काम होतं तेव्हा जवळपास 100च्या वरती मॅन पॉवर होती.
अच्छा.
सध्या आता RCC काम जवळपास 99% झालेलंच आहे, थोडंसं बाकीच आहे.
संपलेलंच आहे पूर्ण.
जवळपास आमचं संपण्यातच जमा आहे.
सगळं हे आपलं इंटरनल हेच काम चालू आहे सगळे.
बरं, इथं पोलीस ग्रामीणसाठी का शहरासाठी का सगळ्यांसाठी?
फक्त पोलीस ग्रामीणसाठी 56 क्वार्टर्स आपण हे केलेले आहेत तिथं.
म्हणजे इथं मागं, पुढं ऑफिस आणि मागं राहायला त्यांना वसाहत, पोलीस कॉलनी.
कर्मचाऱ्यांसाठी.
अच्छा, अच्छा, अच्छा. खूप चांगल्या पद्धतीनं आणि ISI दर्जाचे ना मटेरियल आणि 70 ते 80 रोज मजूर इथं काम करत आहे. ठीक आहे, मी पुन्हा येईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.